नमस्कार मित्रांनो, आपण देगलूर तालुक्यातील टाकळी या ठिकाणी जातोय. आजूबाजूला म माळेगाव मक्ता हे गाव आहे. करडखेलच्या पुढल्या साईडनं आपण जर मरखेलवर आलात तर मरखेलवरून टाकळीला जायला रस्ता आहे. त्या ठिकाणी मोफत आयुर्वेदिक दवाखाना आहे. काही व्याधीवरती चार्जेस आहेत, काही मोफत आहेत. त्याचा लाभ आपणाला व्हावा या अनुषंगानं आपण त्यांची माहिती घेण्यासाठी जाणार आहोत. प्रत्यक्ष त्यांना आपण भेटणार आहोत, त्यांच्या घरी जाणार आहोत. त्यांच्याकडून कुठल्या कुठल्या व्याधीवर ते उपचार करतात त्याची माहिती आपल्याला घ्यायची आहे. ते चार्जेस काय आहेत आपल्याला तेही माहिती घ्यायची, काय मोफत आहेत ते पण बघायचं आहे. आणि खास करून जर भाजलेलं असेल तर ते पूर्ववत अगदी ओळखू येणार नाही अशा पद्धतीची ट्रीटमेंट देतात असं समजलं. त्यामुळं आपण त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊ, त्यांच्याकडून हे समजून घेऊ की नेमकं आपण कुठल्या व्याधीवरती उपचार करताय आणि त्याचे चार्जेस काय आहेत. ते सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायचे आहेत. टाकळीला येण्यासाठी कुठून यायचं, कसं यायचं, तर हे ठिकाण देगलूर तालुक्यामध्ये आहे. एकूण एकंबा मार्गे किंवा औरादकडल्या साईडनं आलात आपण तर कुठूनही या मरखेलला यायचं आहे. मरखेलहून माळेगाव मक्ताला जाते वेळेस वाटेमध्ये टाकळी हे गाव लागतं. किंवा मग तुम्ही जर माळेगावच्या परिसरामधून कुठून येणार असाल तर माळेगाववरून टाकळीला जाण्यासाठी हा रस्ता आहे. माळेगावहून पश्चिमेकडे जायचं आहे, टाकळी लागते, आणि मरखेलहून पूर्वेकडे यायचं आहे, टाकळी लागते. तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊ, त्यांची माहिती घेऊ आणि पाहू की नेमके कुठल्या व्याधीवरती उपचार होतात आणि त्याचे चार्जेस काय आहेत. प्रथम परिचय द्या.
बालाजी मारुती मुस्कावा, राहणार जागीर टाकळी,
तालुका देगलूर.
तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
बरं, हे आयुर्वेदिकमध्ये आपल्याकडे काही वेगवेगळ्या पद्धतीच्या ट्रीटमेंट मिळतात आणि म्हणजे मेडिकलमधल्या गोळ्या वगैरे वेगळ्या, आपलं सगळं आयुर्वेदिक आहे.
हां. हां, आयुर्वेदिक आहे.
तर आपल्याकडे काय काय होतं नेमकं?
आपल्याकडं मुतखडा कमी होते, मूळव्याध कमी होते, पोट फुटलेलं कमी होते, जळालेले होते, नागवेडा कमी होते, दाढदुख कमी होते. अच्छा.
आता ह्या से जी सेवा आहेत ह्या पेशंट जिथं आहे तिथं जाऊन द्यायच्या का इथे यायचे पेशंट?
नाही ना, इथे यायचं, आपल्या घरी यायचं.
बरं, एखादा कुठला सिरियस वगैरे पेशंट असेल ते तसे काही?
जळालेलं, हां, त्याला घरी यायचं.
हां
जळालेलं
हां, समजा अपवादाने एखाद्या वेळेला जर एक प्रसंग असेल.
तर जावं लागेल.
अच्छा, आता ह्याचा नॉर्मली खर्च वगैरे कसा असतो?
आता जळाल्याला बघून आहे किती लागते, जळा बघूनच लागते जळा प्रत्येक वेळेस. मुतखड्याला दोन हजार रुपये घेतो, तर लागते.
बरं,
मी मोकळं पडलं औषध आणतो, ते तयार करतो.
हां हां, अच्छा, मुतखड्याचं तिचं दोन हजार रुपये एका वेळेला.
हां हां हां, काहीच गरज नाही.
काय काही चक्रा वगैरे मारायचं असतात
वीस दिवसाचा औषध, तीन दिवसाचं आपण वीस दिवसाचं औषध देऊन टाकतो.
त्याच्यामध्ये?
हां,
बाकी म्हणजे प्रत्येक ट्रीटमेंट आहे ती प्रत्येक वेळेस येऊन जायचं आहे, बाकी औषध देणार तुम्ही बाजूला ठेवणार.
देऊन टाकणार ते औषध सगळं.
या सगळ्या ट्रीटमेंटमधलं काही असं कुण्या असं की तुम्हाला खर्च सांगता येईल किंवा जसं तुम्ही हं.
तर मुळ्यातला हजार रुपये घेतो. हां, मुतखड्याला दोन हजार रुपये घेतो.
आणखी
नागेड्याला कमी असलं तर कमी पैसे घेतो, जास्त तर लई झालं तर लई लागते पुन्हा पैसे.
तरी अंदाजा काय सांगता येईल?
आता काय हजार रुपये, पंधराशे, बाराशे, पाचशे.
अच्छा अच्छा अच्छा.
कोणी नाही म्हणते बी, गरीब माणूस हा म्हणते बी.
होय होय होय. म्हणजे असा काही नियम नाही की एवढेच द्यावं लागेल, आपला जो काय खर्च आहे ते निघेल, थोडक्यात समाजसेवा पण होईल आणि आपलं चार पैसेही मिळतील.
नाही नाही. हां चांगलं नाही नाही. हां मिळतेच हो, काय तर मिळतेच. म्हणजे आता फुकट म्हणलं तर बी रासूळ बी बसून देणार लोक.
होय. <laughs> नाही बरोबर आहे.
हां हां
बाकी ह्याचा जे परिणाम आहे तुमच्याकडे काही ज्या लोकांचे ट्रीटमेंट तुम्ही दिलेत आता जळायला वगैरे येते, त्याचे काही फोटो वगैरे आपल्याकडे आहेत सध्या?
हां हां. फोटो काढ नाही, फोटो फोटो काय नाही.
हां, काही किस बरं, एखादा कुठला एखादा किस्सा आहे की एका पेशंट असा आला होता ते अशा ट्रीटमेंट दिली.
माझ्याकडे छोटंच मोबाईल आहे, मग फोटो काढ. हां. आणि तुम्हाला पैसे आहे की मग झरीला एक आता काल परवाची लेकरू पुरा ढोपर जळून गेलेले होते.
हां
काटेवाडे हे काय आंबुलग्याचं एक मा मातंग समाजाचा एवढं पूर्ण बुद्ध समाजाचा पुरा हात जळून गेलं होतं. आठ दिवस घरात बसलो होतो, आता इथं काम करायला येतं नाही इथंच असं गावात
हां हां. होय. आणि ते हे पण ऐकलो की त्वचा वगैरे आता जळाली.
सारखं ओळखायचं म्हणाल की आता आमच्या मुलाचं तुम्ही बघा नाही.
हम्म. हम्म, हम्म. जळालं जरी असेल तर ट्रीटमेंटच्या नंतर बाकी सगळं हां
हां धूप पाहिजे आपण. नाही ना, आपल्याला धूप पाहिजे. धूप म्हणजे आल्यावर धूप पाहिजे, धूप कमी होईल म्हणून तुम्हाला एक आठवडे येऊन
हां ओळखू येणार नाही पुन्हा.
ओळखू ना तुम्ही आत्ता बघा की त्यांना मग गेलं तेव्हा आहे की
जळालेला काही मॅक्झिमम खर्च काय येतो असं समजा येते एक इतका भाग कोपरापासून खाल्ला आता भाजले समजा हे.
आता बघून लागलं तर त्याला तूप किती लागते औषध तुपावर आहे, तुपामध्ये तयार करतो आमच्या इथे लई लागते.
हं. अच्छा अच्छा. हां, म्हणजे खर्च थोडा बहुत कमी जास्त येईल परंतु ट्रीटमेंट डेफिनेटली होते.
शंभर टक्के शंभर टक्के खोटं बोलणार नाही आपल्याला.
मी आणखी काय केलं की जर तुम्हाला मूल होत नसेल तर त्यासाठीची पण ट्रीटमेंट आहे.
हां.
काय ते स्वरूप?
बाईची पाळी चांगली असेल तिला औषध पाळीमध्ये खायचं औषध आहे, त्याला एक रुपया बी लागत नाही.
हां हां. म्हणजे पैसे घेत नाही म्हणजे पाळीमध्ये जर काही
म्हणजे नाही एक रुपया नाही. गड्याची धातू पातळ असली तर त्याला पैसे लागतात, मग औषध आणून तयार करायला त्याला लागते.
हां हां म्हणजे गड्यामुळं काही प्रॉब्लेममुळं जर काही होत असेल तर त्यासाठी खर्च येईल.
हां
बाईची काय पाळी फ्रीमुळे जर होत असेल तर त्यासाठी तुम्ही ट्रीटमेंट देता, पैसा लागत नाही.
काही लागत नाही. खोटं कशाला नाही आपल्याला.
काही वेळा काय होतं की महिन्याची पाळी असते तर आठ दिवसाला पाळी येते, पण काही काही लोकांचं काय होतं थोडंसं लवकर तरी येते, उशीरला तरी येते, ही प्रॉब्लेमच आहे ना.
हां दीड महिना आहे कोणा दीड महिना येते की. हां आहे की. मग त्याला एक औषध आहे, दुसरं आहे औषध.
हां हां.
हां त्याला येत नसेल रेग्युलर काढतं नाही, त्याला रेग्युलर नसली त्याला फोन करून बोला म्हणा.
म्हणजे तसं बी असेल तर काय अडचण नाही. हम्म. हम्म.
त्याला एक औषध उकळून पाणी पिलं की पाळी लेवल म्हणजे लेवल येते, लेवल असली तर औषध तीन दिवस तुपामध्ये खायचं.
हां. पण असंही होतं ना बऱ्याचदा, अं, ज्यावेळेस ही मेडिकलची तपासणी होत असते, बऱ्याचदा बाईमध्ये फाल्ट मेडिकल दाखवते किंवा लेडीजमध्ये फाल्ट आहे, असे काही पेशंट आपल्याकडे आले तर?
हं. हां. हां. हं. आ- आ- म्हणजे तिच्या पोटाला गाठी असली राहतेतच ती शिरा असली अशी तर ते औषध उकळून पिलं की लेवल लागतं.
हां. हं. हं. म्हणजे मेडिकलनं जरी सांगितलं असेल की बाईमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे लेकरू होत नाही, असे पेशंट तुमच्याकडे आले तर तुम्ही तेही करू शकता, काय अडचण नाही.
हां. हो. हा, करू शकता, अडचण नाही. होईना गेलं तर होईना म्हणून सांगतो, बघल्या बघल्या सांगतो, होती की होईना मी बी सांगतो.
ओके, चालेल.
हां.
तर मित्रांनो, आपण पूर्ण व्हिडिओ पाहिला. आता यामध्ये थोडीशी गैरसोय झाली की अं, वाऱ्यामुळं काही मध्ये शब्द अडखळले असतील का किंवा बोलकू आले नसतील तर त्याबद्दल क्षमस्व. परंतु तुम्ही या संबंधित व्यक्तीला संपर्क करून, फोन करून आपल्या ज्या काही व्याधी आहेत त्या संदर्भात माहिती विचारू शकता. अतिशय मनमिळाऊ वृत्तीचे अ, हे गृहस्थ असल्यामुळं आपणाला फोन लावल्याच्यानंतर योग्य असं मार्गदर्शन होऊ शकतं. तर हा व्हिडिओ कसा वाटला निश्चितपणे कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि यांना अवश्य भेट द्या.